नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य पेपर या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा पेपर सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ जर तुम्हाला हे दोन पी डी एफ घ्यायचे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे पी डी एफ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार अकरापासून ते सन दोन हजार तेवीसपर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. ही पी डी एफ खूप महत्त्वाची पी डी एफ आहे, ते सर्वांनी एकदा घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या पेपरला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला होता? बा सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. सन दोन हजार चौदा या वर्षी सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आला होता. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारतीय घटना समितीने जनगणमन या गीताला राष्ट्रगीत यांचा दर्जा खालीलपैकी केव्हा प्रदान केला होता? बघा भारतीय घटना समितीने जनगणमन या गीताला राष्ट्रगीत यांचा दर्जा खालीलपैकी केव्हा प्रदान केला होता? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. चो चोवीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नास या दिवशी जनगण या गीताला राष्ट्रगीत यांचा दर्जा हा दिला होता. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, ॲस्कॉर्बिक ॲसिड हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वांचं रासायनिक नाव आहे? बघा ॲस्कॉर्बिक ॲसिड हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. व्हिटॅमिन सीचं ॲस्कॉर्बिक ॲसिड हे रासायनिक नाव. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, क्रायोजेनिक्स इंजिनचा प्रयोग खालीलपैकी कशामध्ये? बघा क्रायोजेनिक्स इंजिनचा प्रयोग खालीलपैकी कशामध्ये करतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. क्रायोजेनिक्स इंजिनचा प्रयोग रॉकेटमध्ये प्रामुख्याने. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये भारतामध्ये रेल्वे तार पोस्ट सेवेला प्रारंभ झाला? बघा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये भारतामध्ये रेल्वे तार पोस्ट या सेवेला प्रारंभ हा झाला होता?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, लॉर्ड डलहौसी या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये भारतामध्ये बघा रेल्वे तार पोस्ट या सेवेला प्रारंभ झाला होता. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अल्बुमिन हे खालीलपैकी काय? बघा अल्बुमिन हे खालीलपैकी काय आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, अल्बुमिन हे प्रोटीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, जगामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी बघा जगामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणतं आहे? तर कॅस्पियन सरोवर हे जगामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, जगामधले सर्वात मोठे वाळवंट सहारा वाळवंट खालीलपैकी कोणत्या एका बघा सहारा वाळवंट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी सहारा वाळवंट हे उत्तर अमेरिका या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा विद्यार्थी सहारा वाळवंट हे आफ्रिका उत्तर आफ्रिका या ठिकाणी आपले योग्य ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, ओझोनचा थर वातावरणाच्या कोणत्या थरामध्ये? ओझोनचा थर खालीलपैकी कोणत्या वातावरणाच्या थरामध्ये असतो? बघा ओझोन हा वातावरणाच्या स्थितांबर या स्तरामध्ये प्रामुख्य ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हे खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? बघा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी तर न्यूयॉर्क या शहरामध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, उज्जैन हे महत्त्वाचं धार्मिक स्थळ कोणत्या राज्यामध्ये? बघा उज्जैन हे महत्त्वाचं धार्मिक स्थळ कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो उज्जैन हे महत्त्वाचं धार्मिक स्थळ मध्य प्रदेश या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, पहिली ज्ञानपीठ पुरस्कार विजेती महिला खालीलपैकी कोण आहे? बघा पहिली ज्ञानपीठ पुरस्कार विजेती महिला खालीलपैकी कोण आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, आशापूर्णा देवी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, सूर्यमालेमधला निळ्या रंगाचा ग्रह खालीलपैकी बघा सूर्यमालेमधला निळ्या रंगाचा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा सूर्यमालेमध्ये पृथ्वी हा निळ्या रंगाचा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात जास्त कोळसा खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये प्रामुख्याने सापडतो? बघा भारतामध्ये सर्वात जास्त कोळसा कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, दामोदर नदीच्या खोऱ्यामध्ये सर्वात जास्त कोळसा प्रामुख्याने सापडतो. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, राष्ट्रीय एकात्मता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा राष्ट्रीय एकात्मता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो?
बघा राष्ट्रीय एकात्मता दिवस हा पंधरा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील एकतीस ऑक्टोबर या दिवशी राष्ट्रीय एकात्मता दिवस असतो. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटप्रभा मलप्रभा या नद्या कोणत्या नदीच्या बघा उपनद्या? घटप्रभा मलप्रभा या नद्या कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? तर या नद्या कृष्णा या नदीच्या प्रमुख उपनद्या. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घाना पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्य घाना पक्षी अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो घाना हे पक्षी अभयारण्य राजस्थान या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? बघा राणीगंज हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो राणीगंज हे ठिकाण बघा ऑप्शन क्रमांक दोन बघा पश्चिम बंगाल या राज्यामध्ये राणीगंज हे ठिकाण आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, सातपुडा पर्वत रांगेमधलं सर्वात उंच शिखर धूपगड आहे. या शिखराची उंची खालीलपैकी किती? बघा धूपगड या शिखराची उंची खालीलपैकी किती मीटर आहे? बघा धूपगड. बघा विद्यार्थी मित्रांनो, धूपगड या शिखराची उंची तेराशे पन्नास मीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भारताने जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के क्षेत्र हे बघा भार भारताच्या जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी भारताने एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, दोन पॉईंट बेचाळीस टक्के या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी पुढीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी पुढीलपैकी कोणता आहे? बघा महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन हरियाल महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा पुढीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, नंदुरबार हा जिल्हा या ठिकाणी सर्वात कमी साक्षर असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, कोकणामध्ये सर्वात जास्त लांबीची नदी पुढीलपैकी कोणत्या? कोकणामधली सर्वात जास्त लांबीची नदी पुढीलपैकी कोणती नदी आहे? बघा कोकणामध्ये सर्वात जास्त लांबीची नदी तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार आहे, उल्हास ही कोकणामधली सर्वात जास्त लांबीची नदी आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुंदरबन हा प्रदेश पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? बघा सुंदरबन हा प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो सुंदरबन पुढीलपैकी कोणत्या एका बघा सुंदरबन पश्चिम बंगाल या राज्यामध्ये तर आहेच, तर तो गंगेचा त्रिभुज बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य बघा गंगेचा त्रिभुज प्रदेश ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
ऑप्शन क्रमांक पंचवीस बघा, बाभळी प्रकल्प गोदावरी नदीवरचा प्रकल्प आहे, तर तो कोणत्या जिल्ह्यामधला? बघा प्र-, बाभळी हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो, बाभळी हा प्रकल्प बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील नांदेड या जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, नीरा नदीवरचं बघा भाटघर हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा भाटघर या धरण पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा भाटघर हे धरण पुणे या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. पुढचा प्रश्न बघा, हरिश्चंद्रगड हे पर्वत शिखर कोणत्या जिल्ह्यामधलं ते? बघा हरिश्चंद्रगड हे शिखर पुढीलपैकी कोणत्या एका कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, हरिश्चंद्रगड हे पर्वत शिखर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक एकोणतीस बघा, महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमा भागामधून पुढीलपैकी कोणती नदी वाहते? महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या सीमा भागामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? तर महाराष्ट्र आणि गुजरात सीमा भागामधून तापी ही नदी बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, नायगाव मयूर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या ज-, नायगाव मयूर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, नायगाव मयूर हे अभयारण्य बीड या जिल्ह्यामध्ये आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी कोणत्या वर्षापासून सुरू, भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी कोणत्या वर्षापासून सुरू झाली होती? बघा भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी ही सन एकोणीसशे पन्नास या वर्षापासून भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी ही सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, भारत पाकिस्तान यांच्यामध्ये फाळणी कोणत्या वर्षी झाली? भारत पाकिस्तान यांच्यामध्ये फाळणी खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा विद्यार्थी, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये फाळणी बघा सन एकोणीस ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तीन राहील, सन एकोणीसशे सत्तेचाळीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोलीस खाते कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? बघा पोलीस खाते कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? बघा पोलीस खाते हे गृह मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. पुढचा प्रश्न बघा, बांगलादेशाचं चलन पुढीलपैकी कोणतं? बांगलादेशाचं चलन पुढीलपैकी कोणतं एक चलन आहे? बघा बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, टका हे बांगलादेश या देशाचं ते चलन आहे. बघा टका ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, शरीराचं तापमान मोजण्याकरिता कोणत्या यंत्राचा प्रामुख्याने वापर करतात? बघा शरीराचं तापमान मोजण्यासाठी कोणत्या यंत्राचा प्रामुख्याने वापर करतात? बघा शरीराचं तापमान मोजण्यासाठी थर्मामीटरचा प्रामुख्याने उपयोग केला जातो. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये इंद्रावती आणि गोदावरी या नद्यांचा संगम कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा महाराष्ट्रामध्ये गोदावरी आणि इंद्रावती या नद्यांचा संगम कोणत्या एका ठिकाणी होतो?
बघा, या नद्यांचा संगम गडचिरोली जिल्ह्यामध्ये या दोन नद्यांचा संगम होतो. बघा, पुढचा प्रश्न बघा, I M E I ही संज्ञा खालीलपैकी कशा संबंधीची संज्ञा आहे? बघा, I M E I ही संज्ञा कशा संबंधीची संज्ञा आहे? तर मोबाईल फोन, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, ठोसेघर धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो? बघा, ठोसेघर हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा, ठोसेघर हा धबधबा बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, सातारा या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, सह्याद्रीचे वारे या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक? सह्याद्रीचे वारे हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? तर सह्याद्रीचे वारे या नावाचं पुस्तक यशवंतराव चव्हाण यांचं ते एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, भारताचा औद्योगिक विकास हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ? भारताचा औद्योगिक विकास हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर धनंजय गाडगीळ यांनी तो लिहिलेला ग्रंथ आहे. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधीजीच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व पुढीलपैकी कोणी केलं? महात्मा गांधी यांच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व पुढीलपैकी कोणी केले होते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, सरोजिनी नायडू यांनी धारासना येथील सत्याग्रह नेतृत्व हे केले. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन एकोणीसशे पन्नासमध्ये जगदंब कुष्ठ निवास यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? जगदंब कुष्ठ निवास, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी सन एकोणीसशे पन्नासमध्ये जगदंब कुष्ठ निवास यांची स्थापनाही केलेली आहे. पुढचा प्रश्न, झाशी झाशीचा दत्तक वारसा नामंजूर पुढीलपैकी कोणी केला? बघा, झाशीचा दत्तक वारसा खालीलपैकी कोणी नामंजूर केला होता? बघा, झाशीचा दत्तक वारसा लॉर्ड डलहौसी यांनी झाशीचा दत्तक वारसा नामंजूर हा केला होता. पुढचा प्रश्न बघा, सन एकोणीसशे पस्तीसमध्ये वर्धा या ठिकाणी महात्मा गांधीजी यांनी खालीलपैकी कोणता आश्रम स्थापन केला? सन एकोणीसशे पस्तीसमध्ये महात्मा गांधीजींनी कोणता आश्रम या ठिकाणी स्थापन केला होता? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन बघा सेवाग्राम आश्रम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा माउंट बॅटन योजना कोणत्या दिवशी जाहीर करण्यात आली? बघा, माउंट बॅटन योजना खालीलपैकी कोणत्या दिवशी जाहीर करण्यात आली होती? माउंट बॅटन बघा तीन जून सन एकोणीसशे सत्तेचाळीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, मुंबई येथे शारदा सदन यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? मुंबई या ठिकाणी शारदा सदन यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बा शारदा सदन, तर पंडिता रमाबाई यांनी मुंबई या ठिकाणी शारदा सदन या संस्थेची स्थापनाही केलेली आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पृथ्वीच्या मध्यामधून जाणाऱ्या काल्पनिक रेषेला पुढीलपैकी काय बघा, पृथ्वीच्या मध्यामधून जाणाऱ्या काल्पनिक रेषेला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा, पृथ्वीच्या मध्यामधून काय घेतं? ऑप्शन क्रमांक विषुववृत्त या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? सोयाबीनच्या उत्पादनामध्ये तर मध्य प्रदेश राज्य एक नंबरचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ यांची स्थापनाही केलेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक पन्नास, बॉम्बे प्रेसिडेन्सी या संस्थेची स्थापना पुढीलपैकी कोणी के बॉम्बे प्रेसिडेन्सी या संस्थेची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, बॉम्बे प्रेसिडेन्सी. बघा, ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, न्यायमूर्ती रानडे यांनी बॉम्बे प्रेसिडेन्सी या संस्थेची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, खालीलपैकी कोणत्या एका कोणत्या एका राज्यामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये रस्त्यांची घनता सर्वात कमी आहे? बघा, रस्त्यांची घनता सर्वात जास्त कमी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर सबस्क्राईब सर्वांनीच करायचे. तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि ते पंधरा हजार प्रश्न पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचा चालू घडामोडीचं पी डी एफ ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण त्यामधले प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे ते त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे.